नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असा मसाला चहा कसा बनवायचा हे बघतोय. आता मी पहिल्यांदाही चहा बनवला होता, पण त्यावेळेस मी आयताच ताजाच मसाला तयार केला होता आणि आता मी हा साठवणीचा चहा मसाला तयार केला आणि त्या मसाल्यापासून आपण चहा बनवणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं 1 चमचा मी लवंग, 1 चमचा मिरे, 2 चमचे वेलची घेतली, 1 जायफळ आणि सुंठ घेतलं आणि 2-3 आपण दालचिनीचे तुकडे घेतले. आता सुंठ आणि सुंठ आणि हे आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे, जायफळ आणि सुंठ. आणि याला हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. फक्त यातलं आपल्याला मॉइश्चर आपल्याला यातलं काढून टाकायचं आहे, म्हणजे हा मसाला आपल्याला खूप दिवस टिकेल. आता मी थोड्याच प्रमाणात मसाला बनवते, त्यामुळे एवढं काही नाही, पण एकदा थोडंसं भाजून घ्यायचं, हलकंसं भाजून घ्यायचं, म्हणजे त्याची छान टेस्ट येते. आता तिथं भाजून झालं थंड करून घ्यायचं आणि आपल्या मिक्सरला असं जाडं भरडच याला बारीक करून घ्यायचं. आता खूप असं खूप बारीकही नाही करायचं, कारण मग आपण जेव्हा चहा गाळतो तेव्हा मग ते गाळणीतून चहाचा मसाला पण त्या चहामध्ये उतरतो. त्यामुळे आपल्याला असं फक्त जाडा भरडच आपल्याला हे भरडून घ्यायचं. आता इथं चहाचा मसाला तयार झाला आहे. आपण आता चहा बनवायला घेऊ. हे बघा, मस्त असा मसाला आपला तयार झाला. आता चहा बनवायचा. इथं या कपाने मी 2 कप आणि वरती थोडंसं पाणी घातलं. वरचं थोडंसं पाणी आपल्याला ते पाणी आपल्याला यातलं आटून जाणार आहे. फक्त आपल्याला 4 कप चहा बनवायचा आहे. तर बघा आता आपला आता इथं हा मसाला, आता इथं चहाला उकळी आली की यामध्ये 2 चमचे चहा पावडर घालायची. आता कोणतीही चहा पावडर घेतली तरी चालते. आता ही लोकलची आमची आसाम चहा पावडर ती यामध्ये मी घातली आणि साखर तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला कितपत चहा गोड हवी पर्यंत. पण इथं मी 2 कप पाणी घेतलं, त्या अंदाजानेच मी इथं 3 छोटी वाटी आहे त्याने मी साखर घातली आणि याला आपल्याला चांगलं उकळू द्यायचं. या चहापत्तीचा चांगला असा कलर आपल्याला येऊ द्यायचा आहे. आता हे बघा, त्याचा चांगली उकळायला लागली की यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. आता दूध घालताना एक लक्ष ठेवायचं, दूध जर फ्रीजमध्ये असेल तर थोडंसं गरम करून घ्यायचं, नाही तर मग चहा पानचट होतो. त्यामुळे आपल्याला फ्रीजमधून बाहेर काढल्या काढल्याच यामध्ये दूध घालायचं नाही, थोडंसं गरम करून घ्यायचं आणि मगच यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथे मी 2 कप पाणी घातलं होतं, तर आपण इथं 2 कप दूध घातलं, म्हणजे पाण्याच्या प्रमाणात आपल्याला इथं दूध घालायचं आणि याला आता चांगली उकळी येऊ द्यायची. वरती चांगली साई येईपर्यंत आपल्याला हे याला उकळू येऊ द्यायचं आहे. आता बघा, आता इथं ही चहा चांगली उकळली जाते. याला थोडीशी वरती सायायला लागली यामध्ये त्याला चांगलं हलवून घ्यायचं. असं म्हणतात अशी चहा वरती गेल्याने ॲसिडिटी होत नाही. आता खरं काय असेल ते मला काही माहीत नाही, पण हॉटेलमध्ये मी असं विचारलं होतं, अशी चहा वरती का करता, तर ते म्हणे अशी चहा वरती केली की मग ॲसिडिटी होत नाही. आता ते काही असो, मी पण करते. आणि हे बघा, आपली मस्त अशी दाटसर चहा तयार झाली आणि याला चांगलं उकळू द्यायचं. चहा करताना फक्त एकच असतं, आपण सगळं तेच प्रमाण वापरतो, फक्त काय होतं आपला टायमिंग चुकतो चहा बनवायचा. आता चहा चांगली उकळली की यामध्ये आपल्याला 2 चमचे हा चहाचा मसाला घालायचा. आता इथं 4 कप मोठाले कप मी चहा बनवणार आहे, तर इथं 2 चमचे मी चहाचा मसाला घालते. आता ह्या मसाला एकदा बनवला की 3-4 महिने तरी चांगला आरामात टिकतो. त्याला परत चांगलं एकदा उकळू द्यायचं आणि आपली अशी मस्त अशी टपरीवाली चहा तयार झाली आहे. बघा किती मस्त सुंदर असा रंग आला आहे. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहे आणि चहा तर आपण रोजच पितो, पण पावसाळ्यामध्ये काहीतरी नवीन खास मसाला चहा एकदा नक्की ट्राय करा. आणि आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.